नमस्कार, welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अंगाला खाज येत असेल तर त्यावर घरगुती उपाय काय आहे, जे की खूप इझी असतात आणि खूप फायदेमंद देखील असतात आणि हा आजार स्किनशी रिलेटेड असतो. खाज ही त्वचेशी संबंधित समस्या आहे. एकदा खाज सुरू झाली तर ती लवकर संपण्याचं नाव घेत नाही, कारण हा एक प्रकारचा त्वचेचा संसर्ग आहे जो लोकांमध्ये सहज पसरतो. त्वचेवरील लाल पुरळ उठल्यामुळे लोक अनेकदा खाजवतात. त्वचेशी संबंधित समस्या यकृत, मूत्रपिंड, फुफ्फुसे, कमी ऑक्सिजन, पित्त वाढणे, घाम येणे, तणाव, संप्रादायकांमुळे उद्भवतात. शरीराच्या कोणत्याही भागात खाजण्याची ही समस्या तुम्हाला होऊ शकते. अशा परिस्थितीत यापासून मुक्त होण्यासाठी आपण औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या कडुलिंबाचा वापर करू शकतो. कडुलिंबाच्या तेलामध्ये बुरशीविरोधी गुणधर्म असतात. ते मुळापासून काय हे नाहीसं करू शकेल एवढे त्याच्यात गुणधर्म असतात. कडुलिंबाच्या तेलाने खाजाची समस्या दूर होऊ शकते. त्याच्या नियमित वापराने बुरशीजन्य संसर्ग कमी होऊ लागतो. आयुर्वेदात कडुलिंबाचा वापर अत्यंत फायदेशीर असल्याचं सांगितलं आहे. कडुलिंबाची पानं, त्याची साल एक ना अनेक कोणत्या ना कोणत्या रोगात उपयुक्त आहे. यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत, ज्यामुळे हे त्वचेची काळजी घेणारी अनेक उत्पादने आणि केसांची निगा राखण्यासाठी वापरले जाते. वास्तविक कडुलिंबात अँटीहिस्टामाइन नावाचा गुणधर्म आढळतो, जो तुमच्या त्वचेवरील खाज दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतो. कडुलिंबाचं तेल बनवायचं कसं? एका भांड्यात ताजी कडुलिंबाची पानं घेऊन त्याची पेस्ट बनवा. या पानांमध्ये खोबरेल तेल मिसळा. निरोगी त्वचेसाठीही खोबरेल तेल खूप फायदेशीर असतं. त्यानंतर तुम्हाला जेवढं तेल बनवायचं आहे तेवढं त्या पेस्टमध्ये खोबरेल तेल टाका. आता हे तेल काही वेळ मंद आचेवर शिजू द्या. तेल उकळायला लागल्यावर गॅस बंद करून ते गार होऊ द्या. गार झाल्यानंतर त्याला एका गाळणीने गाळून घ्या आणि आपलं तेल रेडी झालं आहे. त्यानंतर सेकंड, कडुलिंब आणि कोरफडनेही खाज कमी होते. कडुलिंब आणि कोरफडमध्ये बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असतात, जे बॅक्टेरियांना सहज मारतात. अशा परिस्थितीत खाजेच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी कडुलिंबाच्या पानांच्या पेस्टमध्ये थोडं कोरफड घालून चांगलं मिसळा आणि जिथे खाजवते त्या जागेवरही लावलं तरीही तुम्हाला आराम भेटतो, कारण कोरफडमध्ये थंडपणा असतो आणि ते उपयोगी पडतं. Thank you.